नमस्कार, JP क्रिएशनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण श्रावण स्पेशल सोपे सुंदर उखाणे पाहूया. श्रावणात बरसतात सरीवर सरी, रावांचे नाव घेते ही बावरी. श्रावणात येई पावसाला जोर, राव भेटायला लागते भाग्य खूपच थोर. श्रावण महिना सुरू होताच सणांची होते लगबग सुरू. राव आहेत इतके छान, कौतुक तरी किती करू. श्रावण महिन्यात सृष्टी होते हिरवी, रावांची गाते मी उखाण्यातून थोरवी. श्रावणातल्या मंगळवारी पुजते मंगळागौर, रावांसारखे पती मिळाले भाग्य माझे थोर. मंगळागौरीला खेळते खेळ मी नवे, रावांच्या साथीने सुखी जीवन मला हवे. हिरवा शालू लेऊनी येतो श्रावण महिना, राव हाच माझा खरा दागिना. धन्यवाद. उखाणे आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.